धाराशिव शहराजवळ अपघात, पॉलिटेक्निक कॉलेजसमोर आईचरने लोखंडी पुलास दिली जोरदार धडक. धाराशिव दि पंधरा जून आज रात्री नऊ वाजून तीस मिनिटे वाजण्याच्या सुमारास धाराशिव शहरालगत असलेल्या पॉलिटेक्निक कॉलेज समोर एक भीषण अपघात झाला. एका आईचर वाहनाचा लोखंडी पुलास जोरदार धक्का बसला. या अपघातात गाडीचा चालक गंभीर जखमी झाला आहे. प्रत्यक्षदर्शींनी दिलेल्या माहितीनुसार वाहनावरील चालकाचे नियंत्रण सुटल्याने हा अपघात झाला. जखमी चालकाला तत्काळ उपचारासाठी रुग्णालयात दाखल करण्यात आले आहे. घटनास्थळी स्थानिक नागरिकांची गर्दी झाली होती. या अपघातामुळे काही वेळेस वाहतूक कोंडीची स्थिती निर्माण झाली होती. पोलिसांनी घटनास्थळी दाखल होऊन परिस्थिती नियंत्रणात आणली.